महसूल दिन या ठिकाणी झाला, त्या महसूल दिनाच्या दिवशी आपण या ठिकाणी सांगितलं आहे, तहसीलदार कलेक्टरला मी सांगतोय की 2011 पासूनच्या पूर्वीपासून जो घर तिथं बसलं असेल, एकही व्यक्ती असा नको ज्याला पट्टा मिळाला नाही. 100% सरकारी जागेवर बसलेले जे लोक आहेत त्यांना पट्टे वाटप करायचे. गायरान जमिनी असतील तर ग्रामपंचायती मागणी करतील, त्यांना द्या, ते पट्टे वाटप करतील. पण या राज्यामधल्या प्रत्येक घरांना 2011 पूर्वीच्या प्रत्येक घरांना पट्टे वाटप करायचे आहे. 1500 फुटापर्यंतचा पट्टे वाटप करण्याचा निर्णय आपण घेतो आहे. 500 पर्यंत मोफत होईल. 1000 फुटाचा असेल तर वरच्या 500 फुटाला 10% पैसे लागतील, त्याच्यावर 10% लागतील. 10% म्हणजे जास्त रक्कम नाही आहे, पण 1500 फुटापर्यंत आपण घर कायदेशीर करण्याचा आपण निर्णय घेतो आहे. एकही व्यक्तींना आता माझी विनंती माननीय अर्जुनजी आपल्याला आहे, बबनरावजी आहे, तुम्ही आता कंपल्सरी केलाय छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळामध्ये 4 अभियान होणार आहे आणि त्या अभियानामध्ये आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये पहिलं काही काम करायचं असेल तर 100% पांदन रस्ते मोकळे करायचे आहे, 100% पांदन रस्ते मोकळे करायचे आहे, 100% लोकांना त्या ठिकाणी पट्टे वाटप करायचे आहे. आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी जे 30 लाख घरं आपल्याला दिले त्यातले 1 लाख घरं कमीत कमी जालना जिल्ह्यात झाले पाहिजे, याचं काम आपल्याला करायचं आहे. याकरता या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. मी या ठिकाणी गरीब माणसं, कारण आता संजय गांधी विशेष सहाय्यामध्ये काय झालं आहे, सरकारने डीबीटी केली आहे. जसं लाडक्या बहिणींना डायरेक्ट सरकारकडे पैसे येतात, संजय गांधीमध्ये विशेष सहाय्यामध्ये तहसीलदार मार्फत पैसे यायचे, पण सरकारने आता ते बदलला, डायरेक्ट दिल्लीवरनं मुंबईवरनं पैसे टाकले की बँकेत आलं पाहिजे. पण कलेक्टर तहसीलदारनी जर बघितलं, अजूनही 20% लाभार्थी असे आहेत ज्यांनी डीबीटी झालं नाही, ते रस्त्याने फिरतात आहे, त्यांचा बँकेचा अकाउंट दिसत नाहीये. मी आपल्याला सूचना देतो आहे, आपल्या सर्व तलाट्यांनी घरोघरी जाऊन ज्यांचं डीबीटी झालं नसेल किंवा बँकेचा नंबर चुकला असेल, एखाद्या वेळी 2-2 अकाउंट आहे, 3-3 अकाउंट आहे लाभार्थ्याचे, या बँकेत गेले त्या बँकेत गेले, आपल्या तलाठ्याची जबाबदारी आहे की आता घरोघरी जाऊन आपल्याला त्यांचं डीबीटी करून द्यायचं आहे, त्याचे आपल्याला काम करायचं आहे. आणि सर्वात महत्वाचं, ज्या करोडपती लोकांनी ज्यांनी प्रचंड प्रचंड सरकारी जागेवर अतिक्रमण केलंय, मला कळलं अर्जुनराव, जालन्यामध्ये एक ITIची जागा आहे, ती ITIची जागा 4 एकर जागा कुणीतरी मोठा माणूस या ठिकाणी हडपाच्या चक्करमध्ये आहे. ती जागा मी कलेक्टरला सांगणार आहे, 8 दिवसाच्या आतमध्ये ती जागा जी आहे ITIची, ती जागा ताब्यात घेतली पाहिजे. आणि ज्या करोडपती लोकांनी सरकारी जागेवर अतिक्रमण केल्या अर्जुनराव, ते सर्व अतिक्रमण खाली करून त्या जागा गरीब माणसाला मिळाल्या पाहिजे. याकरता आपल्या सरकारला काम करायचं आहे, याकरता आपल्या सरकारला काम करायचं आहे. खऱ्या अर्थाने मला खूप सांगायचं आहे, पण जास्त वेळ नाही आहे. मी एवढंच सांगतो, देवेंद्र फडणवीस सरकार आपलं सरकार आहे, लोकाभिमुख सरकार आहे. माझी कलेक्टरला सूचना आहे, पारदर्शी सरकारचा आपण संकल्प केला आहे. आपण तलाठ्यापासून तहसीलदारपर्यंत, मला या तहसीलदारचं अभिनंदन करत आहे. खरं तर मला विजय चव्हाण नावाच्या तहसीलदारनी सांगितलं, मी जेव्हा त्यांच्याशी बोललो सत्कार करताना, खरं तर 64 रस्त्याच्या केसेस त्यांनी सुनावणी केल्या. त्यांनी सांगितलं मला अर्धन्यायिक प्रकरण मी AIच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय. जन्म मृत्यूच्या प्रमाणपत्र त्यांनी त्या ठिकाणी 100 पेक्षा जास्त प्रकरण AIच्या माध्यमातून केले. मला विजय चव्हाणनी सांगितलं 100% अवैध उत्खननाचं वाहतूक बंद करण्याचं काम ते करतात आहे. 126 गुन्हे या ठिकाणी अवैध उत्खननावर त्यांनी दाखल केले. 7.52 कोटी रुपयाचा दंड त्यांनी त्या ठिकाणी बोजा कमी केला. 77 वाहने पकडल्या गेली. 400 घरांना डीबीटीचं त्या ठिकाणी त्यांनी रेग्युलेशन करून दिलं. 0% पेंडन्सी आणि 1000 पेक्षा जास्त प्रमाणपत्र या ठिकाणी दिले. आणि खऱ्या अर्थाने स्वर्गीय आमचे गोपीनाथजी मुंडे साहेब, ज्यांचा आशीर्वाद आम्हाला सर्वांना आहे, त्यांच्या या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या या ठिकाणी अपघात विमा योजनेच्या माध्यमातून त्यांच्या केसेस पूर्ण केल्या. खरं तर एखादा तहसीलदार, एखादा तलाठी जेव्हा चांगलं काम करतो त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. मी विजय चव्हाणचं अभिनंदन करतो, पण हे करताना माझी विनंती सर्व तहसीलदारला आहे. आता मी 4 तास बैठक घेणारच आहे, कुठल्या तहसीलदारनी काय केलं, कुठल्या तलाठ्यांनी काय केलं. आणि आता तर मी फेस ॲप आणतोय. फेस ॲप म्हणजे काय? केंद्र सरकारने फ्रंटलाईन वर्करला फेस ॲप म्हणजे केंद्र सरकारने फ्रंटलाईन वर्करला फेस ॲप दिलाय. म्हणजे यानंतर जर तलाठी असेल, तलाठी आपल्या गावामध्ये आपल्या हलक्यामध्ये जाऊनच त्याला आपल्या फोनवरनं आपला डोळा मिचकवून त्याची हजेरी घ्यावी लागणार आहे. म्हणजे प्रेझेंटी तहसीलदारची आता त्याच्या तहसील कार्यालयामध्ये आता बायोमेट्रिकवर नाही, त्यांच्या मोबाईलवरनच त्यांना आपली प्रेझेंटी दाखवा लागणार. तलाठी जर आपल्या हलक्यात गेला नाही, मंडळ अधिकारी आपल्या हलक्यात गेला नाही आणि तो हलक्यात जाऊन त्यांच्या एरियात जाऊन त्यांच्या स्थानिक क्षेत्रात जाऊन त्यांनी फेस ॲपवर आपली हजेरी लावली नाही, त्या दिवशी त्याची अबसेंटी लागणार आहे. आणि आता तर मी असं सॉफ्टवेअर आणतो आहे जे आता विजय चव्हाण म्हटलं ना, AIचा वापर असा होणार आहे की दिवसभरात तुम्ही काय काय काम केलं हे सरकारला मंत्रालयामध्ये जालन्यावरनं कळणार आहे.
इथलं कळणार आहे सरकारला. आम्ही डॅशबोर्ड करतोय, कुठल्या कुठल्या तहसीलदारनी, कुठल्या कुठल्या त्या ठिकाणी तलाट्यांनी काय काय काम केलं, त्याला डॅशबोर्डवर टाकलं की मंत्रालयामध्ये डिस्प्ले होणार आहे. या तलाट्यांचं मी नाव काढलं, या तलाट्यांनी आज दिवसभरात काय केलं तर डॅशबोर्डवर येणार आहे. आज तहसीलदारनी किती ऑर्डर पास केले डॅशबोर्डवर येणार आहे. आज आमच्या कलेक्टरनी काय काय केलं डॅशबोर्डवर येणार आहे. आमच्या एसडीओनी काय केलं डॅशबोर्डवर येणार आहे. कारण लोकाभिमुख गतिमान सरकारचा जर तुम्हाला भूमिका स्वीकारायची असेल तर आपल्याला मोठ्या पद्धतीवर ऑनलाईनच्या माध्यमातून काम करावं लागेल. मगाशी मला एक अपंग व्यक्ती मिळाला, भेटला, त्याचं नाव मी विसरलो. त्यांनी सांगितलं, साहेब आम्ही अपंग लोक आहे, आमच्या या ठिकाणी आमच्या सर्व योजना तुम्ही ऑनलाईन करा. मी त्याला शब्द येतो की आमच्या सर्व योजना आम्ही ऑनलाईन करणार आहे आणि पुढे या ठिकाणी मजबूत काम करणार आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल, आपलं सरकार हे पारदर्शी गतिमान सरकारच्या माध्यमातून जनतेच्या आशा अपेक्षा पूर्ण करणार आपलं सरकार आहे आणि म्हणून आपण सर्व जनतेचे सेवक म्हणून काम करणार आहोत. नारायण कुचे असतील, अर्जुनराव असतील, आमचे दानवे साहेब असतील, आमचे लोणीकर साहेब असतील, आमच्या पंकजाताई पालकमंत्री असतील, आम्ही सर्व जनतेचे सेवक आहोत. आम्ही जनतेच्या सेवकाच्या स्वरूपात आहोत. आम्ही पब्लिक सर्वंट आहोत, मालक नाही आहोत. आम्ही जनतेचे सेवक म्हणून आम्ही काम करतो आणि जनता ही आमची मायबाप आहे. आमच्या सरकारने स्वीकारला, जनता ही आमची मायबाप आहे. खरं तर आम्ही आमच्या जनतेकरता, 14 कोटी जनतेकरता आमचं सरकार काम करणार आहे. आणि म्हणून नारायण कुचेजी, मी तुमचं अभिनंदन करतो, आमच्या जिल्हाधिकाऱ्याचं अभिनंदन करतो. त्यांनी आपला हा महसुली अभियान चांगलं चालवलं आहे. पण आता एक बबनराव आपण मोठं अभियान आणतोय. राष्ट्रनेता माननीय नरेंद्र मोदीजी, राष्ट्रनेते माननीय नरेंद्र मोदीजी यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबरला आहे आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबरला आहे. हे जे 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर आमचे तहसीलदार, आमचा एसडीओ, आमचे कलेक्टर हे सर्व गावागावात जाऊन या अभियानामध्ये खऱ्या अर्थाने महत्वाचे सर्व महसुली विषय जनतेला तहसील कार्यालयात याची गरज पडली नाही पाहिजे, आमचे अधिकारी गावात गेले पाहिजे, याकरता आम्ही या ठिकाणी काम करण्याची सुरुवात करतो आहे. आणि.